बघा आयो गाण्यात भेदून जाय. बघा ही आमची भाकरी. कुठे गेली तरी भाकरीशिवाय आमचं जेवण पूर्ण नसतो. हीच आमची शान आहे भाकरी. बघा जबरदस्त. अरे भाकरीची साईज बघा किती मोठी आहे, मोठी भाकरी एकदम बनवलेली आहे. मस्त वाटलं बघा. आयो आयो कुठला गाव?
ओवला ओवला करकरा
पनवेल कोळीवाडा. मस्त बघा, एके साईडला पीठ मारतात, एके साईडला भाकरी बनवतात. आयो शेवटला एक राहत बघ छोटीशी, तिला काय बोलतात? दामटी. बरोबर आहे, दामटी. बघा ते दामटी. चला कसा वाटला पालखी, कशी वाटली? एक नंबर. दादाने आवाज दिला पहिला, वाटला मला दादा दादा मला वाटलं मजाक करते का. दादा नाव काय तुझं?
मच्छी मार्केट
कुठला मच्छी मार्केट?
पुणे हॉस्पिटल.
गुन्हे हॉस्पिटल, पनवेल कोळीवाडा ना?
वत मार्केट, वत मार्केट.
तो उरण नाका वेगळा आहे ना आणि तुमचा वेगळा आहे.
हा उरणा का वेगळा आहे.
गुन्हे हॉस्पिटलची ते वेगळा आहे. येतो मी एक दिवशी येतो 100%. जाम धमाल केली. आता मामा मला बोललाय तो ऋषभचा पप्पा माकल्या. हा वासू कोणता वरट काय? माकल्यांचा कालवण केलंय बोलतो. कालवण कसलाय माकल्यांचा कसलाय?
आम्ही कालवण केलंय हापूस.
हापूस, हापनूस, हापनूस मासा. हा ओके.
पिठाचे चाक सोमवार आहे ना, सोमवार आहे ना, मग पिठाचे चाक बनवले.
हा हा ओके. बघा किती सोय इथे आहे माऊलीच्या सेवेसाठी. बघा इथे गुलाबजाम पूर्ण डबाच घेऊन आयो बसलेली आहे. आयो नाव काय तुझा?
अंजली.
अंजनी. अंजनी आयो बघा गुलाबजामुन वाटतं. धन्यवाद आयो, मस्त वाटलं. मगाशी बघितलं तर त्या ताई भाकऱ्या बनवत होत्या आणि इथे बघा हा काय अंडा टाकलेला आहे आणि काय दिसत्या? ऑक्टोपस, माकली. हे बघा माकली आणि अंडा टाकलेला आहे. जबरदस्त. नाव काय आपलं?
सोनाली.
सोनाली. कुठल्या मार्केटला?
खायला या
कुठल्या मार्केटला बसता?
आपले ते उरण नाक्यावर.
उरण नाक्यावर. चालेल, एक दिवशी आपण उरण नाक्याची मासलीची व्हिडिओ बनवले. फक्त आठवण ठेवा माझा चेहरा बघा.
रविवारी या.
100% रविवार येतो. चला, किती वर्ष येतेस तू? किती वर्षापासून येतस?
आम्हाला आमचा जन्म झाल्यापासून आम्ही येतो बाबा, आमची कुलदेवता ही.
हा म्हणजे तुमचा आयो बाबासाहेब पण तुम्हाला हाणलं लहानपणी असंच.
आम्हाला या हो, लहानपणी त्यांचे पूर्वीजन पण आलेलेच आहे ते पण.
हा, आणि आता तुम्ही तीच परंपरा चालवता.
जेवायला आहे,
दादा काय तुला उपवास आहे वाटतंय?
शाकाहारी आहे, मच्छी आहे.
मासली धरायला जातस का समुद्रात का नाही? नाही ना?
हे पालखीचे अध्यक्ष आहे.
अध्यक्ष अध्यक्ष साहेब इथे काय काय बनवलं आजच्या पालखीबद्दल?
घ्या घ्या घ्या.
हे बघा इकडे ताई बघा, ताई दुसऱ्यांना सांगतात दाखवा. ताई कसं वाटलं आजची पालखी? काय कशाची जेवता?
कोलंबी फ्राय, कोलंबी फ्राय आणि इकडे माकली आणि 5 बोकड उद्या आई माऊलीच्या मानासाठी.
याचं नाव
आणि या छोट्या मुलाचा नवस आहे, 5 बोकडांचा नवस. आपण एक कोंबडा किंवा छोटा काहीतरी नारलावर नवस भागवतो, पण इकडे बघा 5 बोकडांचा नवस या छोट्याचा आहे. रोज प्रत्येक वर्षी येवाचो पालखीला हो काय?
नाव विहान भोईर.
विहान भोईर प्रत्येक वेळी येवाचा.
हा.
एकवीरा माते की. बघा एक नंबर सोय आज आमची, आठवणीत ठेवू हा दिवस. अशी सोय आमची कधी कोणी केली नाही. बघा जेवायला काय, माकल्यांचा कालवण आणि या तुकऱ्या कसल्या आहेत मावशी? सुरमई. अरे बाबा बाबा, आमचं नशीबच आहेत आज असं मला वाटतंय, तगडं नशीब आहेत. बघा सुरमई, माकल्या आणि इकडं चपात्या आणि भात.
तुझ्या चेहरा घेऊ.
डिश ही आमची आगरी कोली पारंपरिक पद्धतीतील डिश आपण पाहू शकता. थोडा मिस झालाय ते म्हणजे भाकरी इथे. बघा डिश कशी आहे. सुरमई तुम्हाला पाहावयास भेटते इथे, माकली आणि 2 चपात्या. काय बोलणार दादू, अशी डिश कधी बघितली होतीस काय?
जबरदस्त, एकदम ताजं ताजं जेवण. आणि तू म्हणायला सारखं की इथे संसारच घेऊन आल्यात. आता आपण बघितले तर वागतायत. तू दाखवच ते सगळ्यांना की आपण काय काय कोळी लोक काय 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 सामान घेऊन आलोत.
नक्कीच नक्कीच, काय काय घेऊन येतात आई माऊलीच्या दर्शनात जेव्हा येतात तेव्हा. बघा, आणि या दादांचे आभार मानावे तेवढेच कमी आहेत. बघा कोणी नाही, त्यांच्या सर्व महिला मंडळ पालखीचे इथे गेलेले आहेत आणि दादांनी सर्व हत्यार त्यांच्या हातामध्ये घेतलेले आहेत आणि सर्व इथं आमची सुविधा केलेली आहे. बघा नशिबात जर सुरमई असेल आणि माकली असेल तर अप्रतिम, थोडंच नाही, एक नंबर.
शूटिंग घेते एक.
तू नाचते बघ कशी. अरे वा, काय डान्स आहे हे. परत नाच एकदा. गेली पळाली.
कुठला channel?
RR Mhatre.
RR Mhatre.
हा,
नक्कीच नक्कीच सबस्क्राईब करेल तुला.
तुम्ही पण भाजी शिजवता काय?
सोमवार आहे ना, काय करणार
मगाशी होती त्यांना पण उपवास.
यांच्या गावात
बघा
सोमवारी?
घरामध्ये सोमवार सगळं कोण नाही खात.
मोस्ट प्रॉबेबली सोमवारी.
नाही, सोमवारी उपवासच असतं काय? बघा सर्वांना सोमवार उपवास. कशी आहे भाजी, कशी आहे? मस्त. इकडे तर मंडळी इकडे बघा पूर्ण संसार घेऊन आलेले आहेत. बघा सर्व जे काय पाहिजे ते इकडे बघा. कांद्यापासून पण, हे कांद्याची माल आहे. हे बघा हा कांदा आहे, ह्या वाकट्या, हे बघा वाकट्या, म्हणजे सर्व
मामा ये मामा.
कसलीच कमी नाही इथे बघा.
फुल स्टॉक. आणि उद्या मान आहे, 5 बोकडांचा उद्या मान आहे आणि उद्या मान करूनच ते जाणार आहेत. मावशी काय बनवते या? या काय बनवतं?
प्रसाद बनवते आता पालखी येईल ना.
उद्याचा कसा कार्यक्रम असणार आहे? उद्या काय असणार आहे?
उद्या आमचा फक्त मानपणा राहिलाय आता. आता पालखी बिगी आली खाली, आता मान,
हा, मग उद्या मान देणार, जेवण वगैरे करणार, नंतर घरी.
आता उद्या मानपण देणार, आईला मान देणार आणि मग रात्री आम्ही घरी जाणार. आईला मान बिन पोचवणार.
रात्री काय बोलणार? हा 5 दिवसाचा तुमचा सोहळा बघा, पूर्ण संसार घेऊन इथे तुम्ही आलेले आहेत, कसा वाटतंय?
आम्ही महिनाभर आम्हाला नुसती घोर लावते ती या, या म्हणून या म्हणून, मग आम्हाला यायलाच लागते,
या म्हणून बघा, म्हणजे आई माऊली बोलवणं धाडते आणि असं कोणीच राहत नाही बघा. मगाशी तुम्हाला दाखवल्यापासून एक छोट्या मुलापासून त्यांचे सर्वात मोठ्या म्हणजे म्हाताऱ्यांपर्यंत सर्व मंडळी इथे येत असतात बघा.
कोणच नाही राहत. तर सर्व मोठ्या मुलापासून आणि छोटे मुलांचा आम्हाला केस द्यायलाच लागतं तिला, तर आम्ही केस द्यायला येतो तिला.
हा नक्कीच, जाम भारी. चला, नाचलीस काय तू? हा, काय काय घेतलास यात्रेत?
सांग सांग
काय काय घेतलास
सांग, कुठे गेली ती?
यात्रेत? काय काय घेतलास?
बोल, आम्ही आलो कारल्याला देवीच्या दर्शनाला. बोल, बाबूचं केस करायला आलो.
हा,
बोल, बालाचे सांग.
You enjoy पालखी? आई एकवीरा आई नो? चलो बोल, एकवीरा माते की जय.
1 hour later.
लवले लवले.
अचानक भयानक रोहितच्या आशीर्वादाने आज आई माऊलीचं दर्शन झालं आणि हा पालखी सोहळा कसा असतो हा आनंद घ्यायला भेटला. आणि तिथे आज जेवणाची पण जबरदस्त एक नंबर जेवण होतं. डबल डबल झालाय बघा, थोडाच खालाय पण जबरदस्त वाटला. तर म्हटलं आता निघतो. आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास take care, bye bye. Ekvira माते की जय. उदो उदो.